नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज मस्त स्पेशल डिश केलेली आहे. काय तर पनीर. बघू शकताय, पनीर केलेलं आहे मस्तपैकी. आहा हा हा, छान शाही पनीर मसाला टाकून केलेला आहे पनीर. इकडं आपली आहेच मेथीची भाजी तोंडी लावायला. बघू शकता, घेऊया जरा. छान बघून. वा, पनीर, लिंबू राहिलं घेतच आपलं. अजून एक भाजी करायची आहे, त्यासाठी चिरून ठेवलेलं आहे. चपात्या झाल्या आता. काय चपात्या झालेल्या आहेत. बघू शकता, मस्त पनीर. आता थोडासा भात ठेवायचा आहे इथं, पण कुकरमध्ये आहे भात. चला, आता कुकर काढायला लागेल. आहे कुकर, भात काढायचा आहे मला त्याच्यामधला. छान भाजी पण थोडीशी. वा, मस्त. या पनीर खायला. भात ठेवते नंतर आता.